नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. आदर्श आचारसंहिताही लागू झालेली आहे. दुसरीकडं 2 दिवसापूर्वी केंद्रीय तपास यंत्रणा ईडीनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. अर्थात एखादा गुन्हेगार असेल, भ्रष्टाचारी असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे, त्यावर एकमतच आहे. परंतु एक मुख्यमंत्री ज्यानं या देशातील राजकारणाला बदलण्याचा संकल्प घेऊन एक सुरुवात केली आणि खरोखर दिल्लीसारख्या ठिकाणी, दिल्ली ही देशाची राजधानी आहे, या ठिकाणच्या या राज्यामध्ये त्यांनी तो बदल अपेक्षित घडवला, म्हणूनच त्या ठिकाणच्या जनतेनं त्यांना 3 वेळा प्रचंड बहुमतानं निवडून दिलेला आहे. याचा अर्थ नक्कीच दिल्लीमध्ये बसलेले लोक हुशार असावेत म्हणून त्यांनी ते केलं आहे. आता दुसरीकडं आपल्याला माहिती की अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या पक्षानं दिल्लीच्या आम लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज या काही महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केले. त्या ठिकाणच्या शाळेमध्ये आज मंत्र्याची मुलं जाऊ लागलेली आहेत. तिथल्या आरोग्य क्षेत्रामध्ये, हॉस्पिटलमध्ये अगदी राजकीय मोठमोठ्या मंत्री वगैरे यांची नातेवाईक वगैरे आता ट्रीटमेंट घेऊ लागलेले आहेत. इतकं सगळं केलेलं असताना हा बदल केलेला आणि त्याच जीवावर हे आम आदमी पार्टी त्या ठिकाणी आपलं राज्य करते आहे. परंतु आपल्याला हेही माहिती पाहिजे की झालेला कथित दारू घोटाळा हा राज्य सरकारच्या धोरणाचा एक भाग म्हणून झालेला होता. परंतु इतरही राज्यात आहे, सगळीकडंच. आता अण्णा हजारेंनी काल आपल्याला माहिती म्हटलं की दारूचं असेल तर, पण अण्णा संपूर्ण देशामधले राज्य सरकारे आपापली दारूनीती वापरतात, त्याच्यापेक्षा भयंकर दारूनीती बाकी राज्यात आहे. ठीक आहे, एक महसूलचा भाग म्हणून दिल्लीच्या मुख्यमंत्र्याने आणि मंत्रिमंडळानं काही निर्णय घेतले असतील पक्षासाठी, त्या आरोप करणाऱ्यांचं मत आहे की तो पैसा पक्षासाठी वापरला, परंतु त्याहीपेक्षा कितीतरी पटीनं, म्हणजे आपल्याला असं नाही म्हणायचं की हा चोर आहे तर त्यांना विका नाही, परंतु त्यापेक्षा भयंकर लोकांवर आजपर्यंत कधीच कारवाई झाली नाही. मात्र एक चांगलं शासन जे जनतेला मिळू लागलेलं आहे त्या ठिकाणी मात्र काही ना काहीतरी दोष काढून त्यांना संपवून टाकायचं हा थोडासा भाग चुकीचा वाटतो.
अरविंद केजरीवाल यांनी संकेत दिलेत आणि देशामध्ये तसे संकेत गेलेले सुद्धा आहेत की राजकारण बदलू शकतं. चांगले लोक जर राजकारणात आले तर नक्की बदलू शकतं. आता अण्णा हजारेने जेव्हा काल पत्रकारांनी प्रश्न विचारला अरविंद केजरीवालबद्दल, अण्णांचं उत्तर होतं की नाही, ठीक झालं, त्यांना अटक केली ती बरं झालं. अण्णांचं हे उत्तर एकतर्फी आहे. मी अण्णांचा कार्यकर्ता आहे. केज तालुक्यात अण्णांचं भरपूर काम आम्ही केलेलं आहे, पण अण्णा देखील खूप संकोचित वृत्तीचे समाजसेवक आहेत. मी आरोप करत नाही, अण्णाबद्दल आज बी आदर आहे, परंतु ते एक कृतीतून झालेले समाजसेवक आहेत, विचारातून नाही. दोन्ही गोष्टींची जोड लागते तेव्हा चांगला समाजसेवक तयार होतो. अण्णांनी दुसरा अण्णा हजारे कधीच तयार होऊ दिला नाही. इतके संकोचित अण्णा हजारे होते, कधीच नाही. तसं काही झालं की बस रे तू खाली बस म्हणायचे अण्णा, आम्हाला माहिती आहे ते. कोणालाच अण्णांनी म्हणजे नाहीतरी ते एक सैनिक होते, त्यांच्या विचाराची क्षमता बी जास्त नव्हती म्हणा, ते तरी बिचारे काय करतील. त्यांची भाषणं दोन तीनच असायची. स्वामी विवेकानंदानं एक पुस्तक हाती घेतलं आणि आत्महत्या करायचा विचार केला आणि स्वामी विवेकानंदाचं विचार वाचले आणि मग मी ठरवलं की समाजासाठी काम, हे दोन तीन शिवाय कुठलेच महाराष्ट्रातलं भाषण त्यांचं नव्हतं. त्यांना एक वाटत होतं की अरविंद केजरीवाल यांनी माझं सगळंच ऐकावं. मात्र अरविंद केजरीवाल एक जिद्दी अधिकारी होता, IAS officer. त्यांनी स्वतःच्या हिमतीनं दिल्लीचं सरकार ताब्यात घेतलं आणि आज चालवलं. परंतु अण्णाला ते रुचलं नाही, कारण अण्णांच्या इच्छेच्या विरोधात त्यांनी ते केलं. इकडं तर अण्णा नेहमीच ओरडतात प्रत्येक भाषणामध्ये, चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे. कुठून येतील? आकाशातून पडतील का अण्णा आता हे कुठल्या? आणि तुम्ही म्हणताल कुठल्या पक्षात जा, पक्षात गेल्यानंतर ते पक्ष म्हणतो बस इथं गुपचूप, मी सांगेल तसं ऐकायची तयारी असली तर ये मध्ये, नाहीतर चल बाहेर. चांगली माणसं कुठं मग टिकतील अण्णा? अरविंद केजरीवाल सारख्या एका व्यक्तीनं व्यक्तिगत पक्ष काढून त्याला चांगली मूल्य जतन करून पुढं जायचं ठरवलं आहे, तर त्याला तुमच्यासारख्या लोकांचा पाठिंबा भेटला नाही. मला एक सांगायचं आहे की या ठिकाणी अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या टीमनं नक्कीच एक चांगलं काम केलेलं होतं, परंतु शेवटी रणनीती खूप मोठी आहे. आपल्याला माहिती आहे, एक ED सारख्या तपास यंत्रणेला देश आज प्रश्न विचारतोय. मी किंवा तुम्ही एक नाही, सगळा देश प्रश्न विचारतोय. भ्रष्टाचारावर ईडीनं कारवाई केली पाहिजे. पण आम्हाला हा प्रश्न पडला आहे की ज्या ईडीनं कारवाई सुरुवात केलेल्या होत्या ते सगळे लोक भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर त्या कारवाया बंद का झाल्या? हे करत आता न्यायालयाकडे नेण्याचा प्रश्न आहे आणि न्यायालयानेच आता ईडीला विचारावं लागेल हे याच्यात नेमकं काय झालं. मग त्याच्यात अजित पवार असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील, असे असंख्य लोक आहेत किंवा शिंदे गटातील अनेक लोक आहेत. ते जेव्हा भारतीय जनता पार्टीत गेले तेव्हा त्यांच्या चौकशा बंद झाल्या. हे कसं काय होतं आहे? हे नाही व्हायला पाहिजे, परंतु ते झालेलं आहे. अण्णा हजारेंना हे दिसलं नाही का कधी? फक्त यादव बाबा मंदिरात बसलं की संपलं, आयुष्य संपलं, तिथंच फक्त बसून अण्णा बाकी फक्त एकच विचार. तसा बी अण्णावर एका विशिष्ट पक्षाचे समर्थक म्हणून लोकांनी जो लावलेला लेबल आहे ते आम्हाला कुठंतरी सत्य असल्याचं वाटतंय. कारण अण्णा फक्त ठराविक पक्ष सत्तेत आला त्याच्या विरोधात आंदोलनाला येतात, बाकी लोकांच्या वेळी येत नाहीत असा अण्णावर आरोप होता. मी अण्णांचा कार्यकर्ता आहे, पुन्हा सांगतो ठोक, कारण माझ्या घरी अण्णा किती वेळ आले त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल व्यक्तिगत आदरच आहे, परंतु त्यांच्या विचाराचा अजिबात या ठिकाणी समर्थन करता येत नाही, ते चुकतायत. म्हणून त्यांनी अरविंद केजरीवालच्या अटकेबद्दल दिलेली प्रतिक्रिया ही अत्यंत चुकीची आणि बेजबाबदारपणाची आहे. हे बघा, केवळ समाजसेवक मोठा झाला म्हणजे नाही, संसारिक व्यक्तीहून समाजसेवक होणं आणि काहीच संसार नसताना समाजसेवक होणं याच्यात खूप अंतर आहे. तसंच राजकारणातसुद्धा आहे. संसार करून राजकारण करणारे लोक आणि संसाराशिवाय राजकारणारे करणारे लोक याच्यात फरक आहे. संसारात राहून घर सांभाळून राजकारण किंवा समाजकारण करणं याच्यात अंतर आहे. कारण का त्यांना काही घरची चिंता नसते. आम्ही जे सामाजिक लोक जे कोणी असतील छोटे छोटे मोठे, त्यांना घर बघून पुन्हा समाजसेवा करावी लागते, याच्यात अंतर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजचा विषय जो माझा आहे तो हा आहे की जो सध्या केंद्रीय यंत्रणेचा तपास चालू आहे तो सत्ताधारी पक्षाच्या एकाही खासदार, आमदार किंवा मंत्र्याच्या विरोधात का होत नाही, याच्यावरून या देशाचा स्पष्ट एक मेसेज गेलेला आहे देशाला की ईडी सारखी तपास यंत्रणा ही 100% ही केंद्र शासनाच्या दबावाखाली काम करते आहे. आणि हाच असा संदेश जाणं देशाला परवडणारा नाही आहे. तपास यंत्रणा ईडी किंवा CBI या अशा वागता आहेत असा अगदी जनमानसा, सामान्य अगदी गरीब आणि अगदी शेवटच्या टोकाचा व्यक्ती, सामान्य अगदी विद्यार्थ्यापासून ते प्रत्येकापर्यंत हा मेसेज गेलेला आहे. आज तुमच्यावर किती गंभीर आरोप असले, तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टी जॉईन करा, तुमचा तो आरोप लगेच तुमच्यावरची कारवाई बंद होते. तर या सगळ्या गोष्टींचे जे संदेश चाललेले आहेत देशाला, <coughs> माफ करा, हे खूप चुकीचे आहेत. आणि म्हणून आता देशानं विचार करणं गरजेचं आहे. फक्त भावनिक होऊन आम्हालाही वाटत होतं पहिल्या टर्ममध्ये की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची खरोखर एक तडफदार किंवा एक चांगला नॅशनल पॉलिसी राबवणारा पंतप्रधान म्हणून वाटत होतं. पण नंतर त्याच्यातले हळूहळू ड्रॉबॅक्स लक्षात आले की असं नाही आहे. महागाई एकीकडं प्रचंड वाढवली असताना हा पैसा जातोय कुठं? पेट्रोल कधी 100च्या खाली आलं नाही, डिझेल बी कधीच आलं नाही, मात्र गॅस सिलेंडरचं वगैरे निवडणुकीच्या तोंडावर 5-10 रुपये कमी केले जातात. तर या सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. मला वाटतं जर असे तपास यंत्रणाचे उपयोग जर दबावात केंद्र शासनानं आपल्या फायद्यासाठी बिनधास्तपणे करायला सुरुवात केली तर या देशाची लोकशाही फक्त नावाला शिल्लक आहे. आणि आज तसंच आहे, आज तसंच आहे.